मी विक्रम राजाभाऊ कदम, शिवसेना उपमहानगर प्रमुख. प्रामुख्यानं आपण जर विचार केला तर नाशिक महानगरपालिका क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जामची समस्या आत्ताच निर्माण झालेली आहे. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती मला असं वाटतं की ट्रॅफिकचं नियोजन करत असताना ज्या ठिकाणी ट्रॅफिक आपण थांबवणार आहोत त्या ठिकाणाहून ज्या गाड्या असतील, बसेस असतील, त्या बसेसच्या मार्फत लोकांचं जे नियोजन आहे ते करण्यात यावं, जेणेकरून शहरातल्या नागरिकांना आणि शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिकची समस्या उद्भवणार नाही आणि कुंभमेळ्याला त्यामुळे अडथळा येणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की नाशिक रोड क्षेत्रामध्ये नाशिक महानगरपालिकेने मागच्या कुंभमेळ्यामध्ये तयार केलेला जो बस स्टॉप होता तो अजूनही उघडण्यात आलेला नाही आहे. म्हणजे 12 वर्षानंतरसुद्धा तिथं सगळ्या सोयीसुविधा तयार आहेत, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये ते अजूनही उघडण्यात किंवा त्याचं उद्घाटन झालेलं नाही आहे. तर तो चालू करण्यात यावा. नाशिकचं जे काही रेल्वे स्टेशन आहे त्या रेल्वे स्टेशनला आज जर लोकांना जर काही आरक्षण जेव्हा ते करायला जातात त्यावेळेस त्यांना रेल्वे स्टेशनच्या त्या बाजूला जाऊन ते करावं लागतं. तर ते कुठेतरी मला असं वाटतं की ते पुन्हा ह्या बाजूला करण्यात यावं आणि नाशिक रेल्वे स्टेशनचा जो विकास आहे तो मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे. नाशिकच्या जे चारही बाजूचे जे नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जे आपण येतो त्या हद्दीला आपण प्रत्येक ठिकाणी गेट दिलेले होते पूर्वी, त्या गेटची दुरावस्था झालेली आहे, त्यांना सुधारण्यात येऊन चांगल्या पद्धतीचे गेट्स त्या ठिकाणी निर्माण झाले पाहिजे, जेणेकरून नाशिक महानगरपालिका क्षेत्रामध्ये आल्यानंतर लोकांना चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी वातावरण निर्माण झालेलं दिसेल. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की नाशिक महानगरपालिका क्षेत्रामध्ये येत असलेला जो मुक्तिधाम परिसर आहे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होत आहे. मुक्तिधामला पूर्ण राऊंड तयार होईल असे चारही बाजूने रस्ते आहेत, तर त्या रस्त्यांना जर वन वे जर केलं तर मला असं वाटतं की ती वाहतूक कोंडीची समस्या त्या ठिकाणी सुटू शकते. एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कुंभमेळ्याच्या परिक्षेत्रामध्ये जेव्हा आपण टाकेद देवस्थान पण त्याच्यामध्ये येतं तर त्या ठिकाणीच्या जर सुविधा आपण बघितल्या तर अतिशय आजची परिस्थिती त्या ठिकाणी वाईट झालेली आहे. तिथली रस्ते जे आहेत इथून तिथे जाणारे त्यांचीसुद्धा परिस्थिती इतकी नाही आहे, तर त्या रस्त्यांचं विस्तारीकरण करण्यात यावं, त्यांचं अस्तारीकरण करण्यात यावं आणि कुंभमेळ्याच्या त्या धर्तीवरती तिथला विकास होणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं.